कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज, अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा प्रत्येक भक्तावर आहे आणि प्रत्येक भक्तावर राहणार आहे. स्वामी महाराज जरी अक्कलकोटला होते पण महाराजांचं लक्ष आपल्या प्रत्येक भक्तावर होतं. कोणत्या भक्ताने काय करावं, कोणत्या भक्ताने अक्कलकोट पर्यंत कसं पोहोचावं, स्वामी महाराज पूर्ण नियोजन करत होते. आणि एखाद्या भक्ताकडे असंख्य पैसा असला आणि त्याला स्वामींजवळ यायचं असलं आणि त्याच्या मनात जर श्रद्धा नसली तर स्वामी महाराज त्याला अक्कलकोटला कधीच येऊ देत नसे. ज्याची श्रद्धा आहे, ज्याचा विश्वास आहे, स्वामी महाराज त्याला अक्कलकोटला स्वतःहून बोलून घेत असे. एक ब्राह्मण कुटुंब होतं. तो ब्राह्मण सुखाने संसार चाललेला होता आणि अचानक वेडसरवाणी वागू लागलेला होता. त्याला संबंध बाधा झालेली होती, म्हणजे त्याच्या मागे पिशाच लागलेलं होतं. हा ब्राह्मण गल्लोगल्ली भटकत असे, वेड्यासारखा अंगावरचे कपडे फाडून टाकत असे आणि कोणाला शिवीगाळ करणं, कोणाला वाईट बोलणं हा त्याचा रोजचा भाग होऊन गेलेला होता. पण त्याची पत्नी अशी पतिव्रता होती, त्या पती वेडसर झाला अशा संकटकालीन ती पत्नी त्याच्या सोबत येऊन उभी होती. कोणाला काही बोलल्यावर ती पत्नी जवळ जायची, समोरच्या पुढे हात जोडायची, विनंती करायची, माझा पती एक क्षमा करा. असे दिवस चालले होते. आता मनामध्ये माणूस कोणतंही म्हणतो की आती झाल्यावर माणसाला असं वाटू लागतं की आता हे जीवन नकोस झालेलं आहे, माझ्या पतीमध्ये थोडी सुद्धा सुधारणा होतच नाहीये. याला वैद्यांकडे दाखवलं, काही भक्तांकडे फिरवलं, लिंबूचे उतारे झाले, पण फरक काहीच पडत नाही. महाराजांची आठवण झाले, माझे गुरु स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला विराजमान आहे, आपण त्यांच्याकडे जावं. पतीला घेऊन ते अक्कलकोटला आले.
महाराज बसलेले होते. असंख्य भक्त स्वामींसमोर असायचे, स्वामींची सेवा करायचे. आणि हा ब्राह्मण वेडसर, ज्याला संबंध बाधा झाली, त्याच्यावर पिशाच बाधा झालेली होती, तो स्वामींजवळ येऊन उभा होता. स्वामी महाराज असं सुंदर हास्य निर्माण करत होते. स्वामींकडं कधी कधी स्वामी हसत असायचे अक्कलकोटला. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य इतकं सुंदर असायचं. आपण एखादं गोंडस बाळ असतं, छान दिसतं, त्या बाळाला पाहिल्यावर आपल्या आनंद होतो, हे बाळ किती सुंदर असतं, असं स्वामींचं सुंदर हास्य त्या ठिकाणी असायचं. स्वामी हसत होते आणि हा ब्राह्मण समोर येऊन उभा होता. स्वामींकडे पाहून त्याने डोळे मिटले, त्याने डोळे मिटले आणि हात असा करू लागला स्वामींसमोर. आणि स्वामींची आरती सुरू झाली तेवढ्याच वेळामध्ये. आणि आरती सुरू झाल्यावर हा ब्राह्मण नाचू लागला तिथे. महाराजांची आरती जेव्हा स्वामी महाराज अक्कलकोटला असायचे, आरती थाटामाटा जोरात आरती होती, कारण की स्वतः ब्रह्मांडच तिथं बसलेला असायचं. आणि जिथं स्वतः ब्रह्मांड बसलेला असतो तिथलं वातावरणच वेगळं असतं. जसं आपल्या ब्रह्मांड नायक आपले स्वामी समर्थ महाराज आपल्या दरबारात बसलेले, आपल्या मठामध्ये जशी ऊर्जा येते, तिथं तर साक्षात स्वामी बसलेलेच होते. स्वामी महाराज आरती चालू होती, हा जोर जोरात ब्राह्मण नाचू लागला. नाचत असताना तो लोकांना लाता मारू लागला, भक्तांना लाता मारू लागला आणि बाजूला पळू लागला. पण पत्नीचं लक्ष आपल्या पतीवर होतं. ती पतीचा हात कधीच सोडत नसे. तिला माहित होतं, माझ्या पतीला जर वेडसर चाळे सुरू झाले तो ऐकणार नाही. आरती संपली आणि हा पळू लागला. तिथून पळू लागल्यावर ह्या पत्नीचे संबंध सर्वांशी चांगले झाले. ते स्वामी भक्त तिला विचारत होते, ताई म्हणून आवाज देत होते. तेव्हा सर्वजण तिच्या मदतीला आले, त्याला बांधून स्वामी समोर आणलं. स्वामी तिला बोलू लागले, माई भिक्षा माग, मग आपण बोलू. तुझ्या पतीला गावामध्ये भिक्षा माग, ते खाऊ घाल, नंतर आमच्या दरबारात ये. महाराज एवढं शब्द बोलत होते. तिने पाया पडल्या. आपल्या मनातला भाव आहे तो स्वामींना सांगायचा आहे, पण कसं सांगणार? आता तो तो ब्रह्मांड नायक आहे, तो मनातलं सर्व ओळखतो, त्याला सर्व माहिती आहे ही कशासाठी आलेली आहे. पण आपल्या मनामध्ये एक भाव असतो का आपण मुखातून बोलावं, आपल्या मनातली इच्छा प्रगट करावी, हे प्रत्येकाला वाटतं. तसं तिला मनातून वाटत होतं का मी स्वामींना सांगावं. स्वामींनी सांगितलं, माई उद्यापासून या गावामध्ये भिक्षा माग आणि त्याला खाऊ घाल.
तिने गावामध्ये भिक्षा मागायला सुरुवात केली. असं 1.25 महिना ती त्या अक्कलकोटमध्ये भिक्षा मागत होती आणि आपल्या नवऱ्याला खाऊ घालत होती. एक दिवस असा उजाडला, महाराजांची आरती चालू होते, हा धूमसने नाचत होता आणि आरडत होता जोरजोरात. ते आरडत असताना आरती संपली, त्याचा आरडण्याचा आवाज जास्त येऊ लागला, तर त्याला सर्व स्वामी भक्तांनी पकडलं. तो बोलू लागला, मला सोडा, या स्वामींच्या दरबारात न्याय मिळत नाहीये, हे स्वामी मला त्रास देत आहे, मला इथून सोडा. बाळप्पा महाराज जवळ बसलेले होते, ते उठले आणि त्याच्या पाठीवर हात फिरवू लागले. काय त्रास देतात, माझ्या स्वामींनी काय न्याय केला नाही हे सांगावं. डोळे ताड झाले आणि बाळप्पा महाराजांना बोलू लागला, अरे तुझा स्वामी माझ्याकडे बघतो, त्याच्या अंगातून ज्या लहर येतात, एक आगीचा क्षण येतो, तो गोळा, आगीचा गोळा माझ्या डोळ्यांवर येतो, माझे डोळे दिपवतो, मला बघू देत नाही. मी जेव्हापासून अक्कलकोटला आलेलो आहे ते स्वामी अग्नीसारखे पेटताय, त्यांचं रूप मला अजून दिसत नाहीये आणि त्यातली जी उष्णता आहे ती मला लांब ढकलते, काय दरबारात न्याय. तो असा बोलू लागला. बाळप्पा महाराजांनी स्वामींकडे बघितलं आणि हात जोडले. स्वामी एवढेच शब्द बोलले, तुझे क्या चाहिए? स्वामींचा एवढा शब्द निघाला आणि तो पिशाच जो मध्ये होता त्याच्यामध्ये तो बोलू लागला, मुझे क्या चाहिए स्वामी जी, आपके दरबार में आया हूं मैं, आप मुझे पूछ रही है मुझे क्या चाहिए, आप सब जानते. महाराज बोलू लागले, मग तुला काय पाहिजे ते आम्हाला सांग. ह्या ब्राह्मणाने माझे पैसे बुडवले, मी याला मदत केली आणि यांनी माझे पैसे बुडवले, त्याचा परिणाम माझ्या घरावर झाला आणि त्यामुळे मी आत्महत्या केली, माझे पोरं बाळ रस्त्यावर आले, तर यांनी माझे पैसे द्यावे, माझं कर्मकांड करावं, मी याला सोडून दे. स्वामी बोलू लागले, अरे तो दरिद्री आहे ब्राह्मण, त्याच्याकडे काही नाहीये. तो पिशाच स्वामींना सांगतोय, त्याला दरिद्री मी केलं, तो चांगला होता पण त्याने माझे पैसे बुडवले, माझा आत्मा तळतळला, म्हणून तो त्रास मी त्याला देतोय.
स्वामी परत त्याच्याकडे बघताय, त्या पिशाच्याला सांगताय, आता तो आमचा भक्त झालेला आहे, त्याला तुला सोडावं लागेल. नाही स्वामी, मी याला सोडू शकत नाही. अरे त्या बाईनी भिक्षा मागितली, तिला मी भिक्षा मागायला लावली आणि भिक्षा मागून त्याला मुखामध्ये अन्नाचे कण सोडत होतो, त्यातच तुझं ऋण मुक्त होत होता तू. नाही स्वामी, मी सोडू शकत नाही. बरं ठीक आहे, मी तुझे पैसे देतो. स्वामींनी एक पागोटीवाला माणूस होता तिथं बसलेला, त्याला जवळ बोलवलं. आणि जेव्हा स्वामींकडे असंख्य भक्त यायचे आणि एक रिवाज होता पागोटी घालायचा जुन्या लोकांमध्ये, तर एकाने पागोटी घातली होती. स्वामींनी त्याला आवाज दिला इकडे, आणि स्वामींनी त्याच्या डोक्यातली पागोटी काढली. आणि एक लाकडाचं घर होतं, त्या पागोटीतला एक बाजू कापडाची काढली आणि त्या लाकडाच्या घराला एक होल केलं आणि त्या पिशाच्याला सांगितलं, त्या ब्राह्मणाला सांगितलं, याच्यातून तुझे पैसे ठेवलेले ते काढून घे. तो ब्राह्मण जवळ आला, जे होल केलं होतं त्याच्यातून पागोटीतला पहिला पदर टाकलेला होता आणि त्याला वडायला लावला होता स्वामींनी. तो वडू लागला होता, पागोटी स्वामींच्या हातामध्ये होती. तो वडता वडता त्याला अशी कळ येऊ लागली, त्रास होऊ लागला.